sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Nandgaon शाखा कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या 12 गावांमध्ये वारंवार वीज खंडित होत असल्याने ग्राहकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. ग्रामपंचायत नळ योजना वीज पुरवठा सुरळीत न झाल्यामुळे पाणी पुरवठा करताना अनेक अडचणी येत आहे. वीज मीटर व विजेची उपकरणे उच्च दाबामुळे जळून खाक होत आहेत. मान्सूनपूर्व झाडे कटिंग न झाल्यामुळे विजेच्या तारांवर झाडे कोसळत आहे. अधिकारी व कर्मचारी ग्राहकांशी उद्धट बोलतात. या सगळ्या प्रश्नांचा भडीमार करत वीज ग्राहकांनी कार्यकारी अभियंता विलास बगडे यांना जाब विचारत कनिष्ठ अभियंता PS Pandit यांना धारेवर धरले.
नाही नाही, जरा ऐका.
एक महिन्याची मुदत आहे काय? लगेच होणार नाही 15 दिवसात.
30 ऑगस्ट आपण हो जरा ऐकतालाच काय?
तुम्ही काय असेल ते सांगा.
30 ऑगस्ट आपली तारीख दिलेली असा तिने 30 ऑगस्ट पर्यंत ही
1 ऑगस्ट ते 30
हा ठीक आहे.
जरा ऐका, 30 एक महिनो त्यांका पूर्ण दिलेलो हा.
ऑगस्ट
काय काय केलं ते पण दाखवणार तुम्हाला.
पूर्ण 30 दिवसात त्यांनी आपली काम केलं.
एक महिना घ्या. चला,
आणि साहेब तुम्हाला या सगळ्यांच्या समोर सांगतोय, तुम्हाला काय अडचण आहे आता सांग तुमका दोन गोष्टी ऐका, मी काय सांगतोय, तुमका आर्थिक अडचण असा, तुमका मटेरियल मिळण्यासाठी अडचण असा, काम करण्यासाठी काय कोणाची अडचण असा, अगदी एसी पर्यंत तर काय असत, किंवा तुमका डीपीडीसी कडसून मिळणारो निधी या संदर्भात काय अडचण असत तर लोकांसमोर आता सांगा.
ते आताच सांगा, वरतून मटेरियल मिळणार नाही काय आता आम्ही करतो, आता आपण आता सांगा.
ज्या गोष्टी आम्हाला वेळेवर कळणार की बाबा आर्थिक प्रॉब्लेम आहे, माणसाचा प्रॉब्लेम आहे, काही
हो जरा ऐका, पाठी बोला नको,
मटेरियलचा प्रॉब्लेम आहे, तो आम्ही त्यावेळेला तुम्हाला सांगू.
सरपंचांशी बोलायचा.
सध्या सरपंच
हा आम्ही ह्याच्यात घेऊया.
जोपर्यंत मिळतंय तोपर्यंत आम्ही बोलू शकत नाही.
हा
नाही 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 साहेब, तसलो मुद्दो नाही. ते बघतील, एमएसईबी वाले बघतील, ते निधी आम्ही कसं बघतील.
हा, तो आम्ही बघू.
सगळेजण मोर्चाच्या स्वरूपात आलेलो होतो की त्याची एकमेकाचे देवाणघेवाण विचार व्हावी, त्या संबंधी या तालुक्याचे आपल्या जिल्ह्याचे एक्झिक्युटिव्ह तालुक्याचे जिल्ह्याचे प्रभारी विलास बागडी बगडे हे साहेब या ठिकाणी उपस्थित होते.
बगडे, विलास बगडे साहेब, बगडे
तुम्ही सगळे दशक्रोशीतले 12 गावातले लोक या ठिकाणी उपस्थित राहिलात, ग्रामस्थ आणि सरपंच, ग्रामस्थ, पोलीस पाटील सगळेच, त्या सगळ्यांच्या समक्ष साक्षीने इथल्या बगडे साहेबांनी जाहीर आम्हाला आवाहन केलेलं आहे की 30 ऑगस्ट पर्यंत असणाऱ्या जास्तीत जास्त सर्व समस्या सॉल्व्ह करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
ग्रामस्थ, सरपंच,
आणि या आश्वासनावरती आम्ही आजचं हे जे प्रोग्राम होता तो स्थगित करत आहोत.
घेराव आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे.
30 नंतर जर त्या सकारात्मक चर्चा होऊन झालेल्या निर्णयावरती जर योग्य तोडगा निघाला नसेल तर 30 ऑगस्ट नंतर वेगळ्या स्वरूपाचं कायदा हातात घेऊन आंदोलन केलं जाईल, याची महावितरणने सुद्धा नोंद घ्यावी. ग्रामस्थांनी आपापसातले हेवेदावे दूर ठेवून चांगल्या एकोप्याने मांडून चांगल्या पद्धतीने आपले प्रश्न सोडवायला पाहिजे. वायरमॅनांनाही सहकार्य केलं पाहिजे आणि आपणही सहकार्य करूया. याबद्दल सर्व साहेबांचे, तुमच्या आपले सगळे जे ग्रामस्थ जमलेले आहेत त्या सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपल्याचे जाहीर करतो.
विशेषतः पोलीस पोलीस निरीक्षक वगैरे सगळे आले, त्यांचेही आभार.
पोलीस प्रशासन, पोलीस पाटील, सरपंच त्यांचेही आभार. सर्वांनी एकमेकांनी आनंदाने असेच राहूया. चला.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला?